बोल बिंदू, काय झालं? बोल पटापट बोल. वावरात जायचं आहे, बाया हाय कालपासून वावरात, टाईम नाही माझ्यावर.
हो ना ठीक आहे ना, बाया आहे माहित आहे ना मला बी, पण आता मला काम पडलं काही तर बोलायचं तर लागणच मला बी. आता रात्री मी बोलून गेले, जेवण झाले आणि तुम्ही बातच मुटकून झोपूनही गेले तुम्ही, आता भुलून गेले मी बोलणं. तर आता आठवण आली तर आता मले काय म्हणते.
मले काय म्हणते काय म्हणते करू नको, पटकन काय आहे ते सांग.
हो ना सांगतो ना, किती घाई बापा किती घाई. मले दोन हजार रुपये द्या बरं मले.
दोन हजार रुपये बिंदू? आता दहा तारखेला तर तुला मी पुरे दहा हजार रुपये दिले होते, झाले का एवढे बी? एवढी दहा तारीख केव्हाचीच, अजून एक तारीखही नाही आली, झाले का एवढे पैसे? पैसे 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 पैशाचा जास्त उड उडा उडा करू नको बिंदू, पैसे लागते तेवढेच वापर. आता बायाले देवाले लागन, आता खात आणलं.
होते होते माझ्याजवळ दोन हजार रुपये होते. आता काही तुम्हाला मागायची गरज नाही पडली असती मला दहा तारखेपर्यंत. पण आता काय झालं माहिती आहे काय, मामीनं काल पुरे पैसे खर्च केले दोन हजार रुपये. आणि आपल्या दुकानातून भाऊजीच्या बापूजीच्या दुकानातून किती मोठा किराणा बी आणला आणि मापाचे बी दोन हजार रुपये आत्याबाईनं घेऊन गेले आणि भाजीपाला हे तेच घेऊन आल्या दोन हजार रुपयाचं काम. तर मग लागत नाही का आता माझं मला काम घे पडलं पैशाचं, तुम्ही वावरात राहिले कोणी पाहुणे परी आले तर मग मला काम पडलं पैशाचं, तर पैसे पाहिजे नाही का जवळ? मा
मामीनं खर्च केले? मामी
आरामानं बोला, मामी वरांड्यात बसले आहे म्हणून मी बाहेर येऊन तुमच्या संग बोलून राहिले. आरामानं बोला ना, ऐकू जाईन तर काय म्हणते.
मामीनं कसे काय खर्च केले? हा घरामध्ये मामी मामी होय का आपल्या घरची? मामी आणते काय का जे काही आणायचं ते मामी आणते, व्यवहार मामी पाहते काय का तू पाहते ना आई पाहते? मामीनं कसे काय खर्च केले?
मामीले मा हातचा न ललिताच्या हातचा स्वयंपाक पसंत नाही आला, भाजी तुम्ही चांगली नाही करत म्हणे, आण म्हणे मी करतो म्हणे, मी सामान आणतो, हे काय वापरता ते काय वापरता, असं करून मामीनं स्वतःच्या हातानं सामान आणलं बापा. आणि भाजी भाजीपाला होता थोडासा तरी दुसरा भाजीपाला आणला लय मोठा, असं काहीच काही वेगळं वेगळं आणलं. आणि आज दुपारी माहिती आहे मामीनं भाजी बनवली होती ती आलू वांग्याची, पुरी आलू वांग्याची भाजी पुरी वाया गेली.
काल दुपारी बनवली होती
म्हणून मला पैशाची गरज पडली. आता परीचा काही तब्येत गिब्येत खराब झाली, काही सर्दी खोकला, आणि तुम्ही वावरात असले तर मग मी कोणाच्या इकडे पाहिजे? आणि आईपाशी आतेबाईपाशी तर पैसे आहे नाही, हाय तर त्याच्या बँकेत राहते, जवळ आहे नाही, त्याच्याशी राहिले असते तर त्याच्या जवळचे नेले असते, मापासचे खाली नेले असते, म्हणून म्हणलं.
बरं ठीक आहे बिंदू, देऊन देईन मी. आज दिवसभर तर चालेल ना, रातच्यानं देऊन देईन मी तुले पैसे. हं? तसे बाया तर आज मजुरी तोडायची आहे, तो तीन एक वाजता चार एक वाजता जाईनच मी बँकेत, पैसे काढून देईन बायासाठी, तुला त्याच्यातले दोन हजार देऊन देईन.
हो ठीक आहे मग. ललिता मामी नाही दिसून राहिली घरामध्ये, कुठंच नाही दिसून राहिली, इकडे नाही तिकडे नाही, गेली कुठं? नाही आता बाई मलाही नाही दिसली, मी तर खोलीमध्येच होती, धैर्याला झोपून देऊन राहिली होती, मला नाही दिसल्या मामी. आता बाई गेल्या तर नाही गावले? गावले गावले कसे जाईन हो बिना सांगल्यानच. आणि मा भाऊ तर वावरात गेला यायच्या संग, वावरात जातो म्हणे, तो सांगून गेला. आणि वहिनी तर सांगून नाही गेले. गावले मग काय एकटेच जाईन काय? दोघही जण संगत आले तर संगत जाते ना, मा भावाला टाकून देईन ना गावले एकटेच पाहिन काय? मग माहित नाही आता बाई कुठं आहे वहिनी तर तुमच्यावाल्या.
वावरात चाललं का मोहन?
हो मामी, वावरात चाललो ना. मामा गेले ना, मामा गेले, बाबा गेले आणि बाय हाय वावरात चालू खात टाकाले. तर आता चाललोच होतो मी वावरात. तुम्ही कुठं गेलते मामा? मामी हे काय आणलं हे एवढं मोठं?
हे दही वय ना, दही दही वडकाला येत नाही का तुला? खाल्ली नाही का कधी दही? हा ताक दूध दही कधी खाल्ली नाही? दही वय ना दही. हा ते आपल्या फ्रेश मस्त ताजी ताजी आणली ना ते आपल्या कोठ्या कोठा नाही का गाईचा, अं, तिथून आणली मस्त मस्त दही आहे एकदम, पाय कशी गाडी गाडी आहे मस्त.
हो हो मामी, दही होय, पण लय मोठी दही आहे ना मामी, एवढी मोठी काय त्याच्यात आणली?
बरं ठीक आहे मोहन, माणसाईनं घरातलं विचारपूस नाही करावं एवढं. संध्याकाळ दुपारी ये जा जेवायला हा सगळेजण घरी, मग माहीत पडन तुले दही कायच्यासाठी आणली तर. जाय आता वावरात.
बरं ठीक आहे मामी, चाललो मी.
परीचे बाबा.
काय म्हणतो बिंदू, देतो ना तुले संध्याकाळी रातच्यान देतो ना, रातच्यान देतो ना दोन हजार रुपये.
नाही म्हणतो मामीनं पहा आता दही आणली किती मोठी, आता किती रुपयाची झाली असेल ते दही, एवढी मोठी दही आणायची गरज होती काय? आणि तो तो मागचा कोठ्यावाला किती महाग देते दूध बिन दही बी, पाच रुपयाने जास्त देते तो.
आता खावा पिवाले मना करतो का मामीले? हा पाहुणे होय आपल्या घरचे, पाहुणे आले खावा पिवाले मना करतो का? पाहुणे आले तर चांगलं खाऊ पिऊ घालायला लागते बिंदू. आणली तर आणली, काय होते आणली तर?
हो खाऊ पिऊ घालायला लागते, पण वाया जात वरी काय मामी, मग वाया धाडते मामी, कालची एवढी मोठी भाजी वाया धाडली म्हणून जीव दुखते, पैशानं आणते मग वाया धाडते, एवढं मोठं काय आणावं, थोडंसं आणावं ना.
मग राहू दे ना, मेहमान होय, पाहुणे होय, दोन दिवस राहतीन जातीन, असं किती वाया घालतीन घालून मामी, असं किती वाया जाईन, गरीब तर नाही म्हणतो आपण. बरं ठीक आहे, मी चाललो वावरात, टाईम होऊन राहिला मला, रातच्यानं देतो तुला दोन हजार रुपये.
हो ठीक आहे जा.
अमाय वहिनी तुम्ही कुठं गेले होते वहिनी? दिसले नाही. मी घरी मा सोनीला विचारून राहिली कुठं गेली मामी, कुठं गेली मामी.
ते म्हणते मला नाही माहित.
ननदबाई मी दही आणायला गेली होती काल, आपण भाजी मांडायला गेलतो पण तिथं, तर मी त्याला विचारली होती का दही ताक तूप बनते का रे बाळा म्हणले, तर हो म्हणे मस्त बनते म्हणे, माझ्या घरी दाखवलं बी होतं मग काल त्यानं. तर आज उलीशच आहे म्हणे, उद्या लय निघन म्हणे, उद्या घेऊन जा जा म्हणे काकू म्हणे. तर म्हणून मग मी आज गेली होती दही आणायला.
एवढी मोठी दही, एवढी मोठ्या दहीचं काय कराल मामी?
हपाकू नको अन्ना झाले पतन नाही मग, एवढं मोठं नाही एवढं मोठं काय माही बापा. ननद बाई तुमच्या घरामध्ये काय उली उलीच खाता काय हो चिमणीवाणी? हा निरा हर गोष्टीला हपाकूनच राहिला, एवढं मोठं एवढं मोठं. हा आमच्या घरी तर
उली बी नाही येत. अं, ठीक आहे ना, ठीक आहे वहिनी, ठीक आहे, आणली तुम्ही दही. अं, ठीक आहे, पैसे दिले का मग त्याला?
नाही ना, पैसे देवाचे आहे ना, आता मी कुठून देऊ त्याला पैसे? माझ्याजवळ कोणते पैसे घेऊन आले मी? आता येतो म्हणे तो पैशासाठी, तर देऊन देजा त्याला पैसे.
किती द्यावा लागन?
मी काही विचारले नाही बापा किती रुपये द्यावा लागन काय द्यावा लागन. तर येऊन घरी येऊन घेऊन जातो म्हटलं समोसा बाईपासून. हो म्हणे, तर आता तो येईन तुला मागन तर देऊन देजो, किती मागते तर.
बरं ठीक आहे वहिनी, पण हे एवढ्या मोठ्या दहीचं आता काय कराल तुम्ही?
लय दिवसाची दही नाही खाल्ली होती, आता साखर टाकून खाऊ थोडी थोडी कटोरी कटोरी, आणि मस्त दुपारच्यासाठी मस्त श्रीखंड बनवू. श्रीखंड मला मस्त बनवता येते, मी मस्त श्रीखंड बनवतो ननदबाई. महाचा श्रीखंड खाऊन पाहिजा तुम्ही, असं म्हणाल का डबल डबलच आण म्हणाल दही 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 श्रीखंड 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 पुरी बनवू आज दुपारी मस्त. दही पहा केवढी मस्त आहे, एकदम ताजी घरची, काही मिलावट नाही काही नाही.
बरं ठीक आहे.
काय काय होय रे बाबा, काय पाहिजे?
मा बाबानं पाठवलं मला काकू, मा बा वामन वामनराव गाईवाले, अं, दहीचे दहीचे पैसे पाहिजे, दहीचे पैसे.
अरे हो हो, दहीचे पैसे पाहिजे. हा, किती रुपये झाले?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये? दहीचे पाचशे रुपये होते काय?
हो काकू, एक मटकं पाचशे रुपयाचं आहे ना दहीचं. मटक्यानं आम्ही दही विकत असतो. एक मटकं पाचशे रुपयाचं, अर्ध मटकं अडीचशे रुपयाचं.
बापा बापा, लय महाग दाखवलं ना. हा
दही बी लय मोठं आहे ना काकू, त्याच्यामध्ये अर्ध्या मोहल्लेले कटोरी कटोरी द्यान तर उरून पुरते.
बरोबर आहे आता बाई, बरोबर आहे त्या पोराचं. लई दही लय मोठी आहे, दही लय मोठी आहे ते दही होईनच तेवढे देऊन द्या. मापाशी तर पैसे नाही हो बिंदू, दे बरं त्यापाशी असन पाचशे रुपये तर. आता बाई, आता कालच तर तुम्ही मापासून दोन हजार घेतले, आणि मी आता तुम्हाला म्हटलं तर दोनच हजार आहे मापाशी म्हणून. आता म्हटलं ना परीच्या बाबाला पैसे द्या म्हणून, तर रात्री देईन म्हणे आता ते दोन हजार रुपये. आता मापाशी एकही रुपया नाही आहे. अमाय आता याला कुठून देवा मग पाचशे रुपये? ललिता तुझ्यापाशी असन ना पाचशे दे बरं. मापाशी कुठचे आता बाई, मापाशी तर पैसेच नाही राहत. आता देतच नाही त्या दिवशी ते मागं नाही झालं का प्रकरण? मी लपून घेतले होते दुकानातून पैसे, तेव्हापासून हे धेरेचे बाबा मला पैसेच नाही देत ना. जे लागते ते स्वतः घेऊन देते, पण पैसे देत नाही हाती. माय पैसे नाही आहे हो, आता काय करावं? आता या पोराला देऊ कसे बा पाचशे रुपये? मामीनं आणलं ना दही, मामीलाच मागा आता बाई. तिनं तर पहिलेच म्हटलं ना मापाशी पैसे नाही तर पैसे समोताबाईले मागजो असं म्हणलं म्हणते, ते कुठून देणार आता बाई? असं म्हणा त्याला उद्या देईन म्हणून. मग रात्री हे पैसे देतील ना तर रात्री देऊन देऊ मग, उद्या देऊन देऊ मग पाचशे रुपये. हो पोरं हे पाय, आता माय पोरग घरी नाही आहे, मा पोरापाशी पैसे राहते. उद्या दिले तर नाही चालन का पैसे? हा उद्या घेऊन जातो पैसे, बाबाला सांगून देतो का उद्या देईन म्हणा समोता काकू पैसे.
ठीक आहे काकू, चालन चालन, उद्या दे जा. आणि ते दहीचं रिकामं मटकं तर द्या, त्याच्यात आम्हाला अजून दही टाका लागते.
ते गाईवाल्याचं पोरगं आहे का हे? पैसे मागायला आला का दहीचे?
हो वहिनी, पैसे मागायला गाईवाल्याचं पोरग होय. ते मडकं देऊन द्या, देऊन द्या त्याला मडकं रिकामा.
हो मी मडकत देवाले आली. आवाज आला या पोराचा, मला वाटलं होय नाही होई, पैसे मागायला आलं असं म्हटलं कोणी. दिल्ली बापा रिकामं केली, धुतलं. हे घे, मस्त धुवून दिली साजरं. आणि ह्या पाय कोणाला देजो नको दही, त्या बापाला सांगतो कोणाला देजो नको म्हणा. उद्या मी उद्या बी येईन मी, मला देजो म्हणा.
उद्याच नाही बनत काकू दही, दोन तीन दिवस लागन एवढं एवढं दही बनवाले.
ठीक आहे, दोन तीन दिवसानं दोन तीन दिवसानं मीच नाही ना दही, एवढंच जास्तही असलं तर चालते.
ठीक आहे काकू, तुमच्यासाठी ठेवा.
आता बाई अजून दही पाचशे रुपये आता अजून काय बाबा.
गाढ चांगलं दही आहे हो समोताबाई. हा मस्त दही आहे बापा, मी तर पहिल्यांदा पाहिली एवढं साजरं दही. आमच्या गावात भेटतच नाही एवढं साजरं दही. जरा पचपच पाणीच राहते, दूधच राहते. तर केवढं मस्त गाढ गाढ दही आहे, कसं चव चवचं आहे मस्त.
अमाय मंजुळा वावरात चालन म्हणे ना तुम्ही समोताबाई, मी बाया सांगून देतो ना, मला खात्याखाली पाहिजे. चालता का? चला ना. काकू खात टाकलाय का तुमच्या वावरात? खात टाकायला बाया पाहिजे रे, भेटल्या नाही का तुम्हाला? हो हो ललिता, खात टाकायला बाया नाही भेटल्या, येईले हिंडले पण नाही भेटल्या. मोहन आणल्या तो दहा जणी तर म्हणतो त्यात मी बी लावून देतो. समताबाईले म्हणली का तर वावरात वावरात चालजं म्हणे, चालजं म्हणे उद्या. तर आता वावरात जातो, वावरात असंच खात टाकत मी तिथं बायाले हो का देऊन देतो.
मंजुळा काकू मग तुम्हाला अर्जंट आहे का बाया? हो हो ललिता खूप अर्जंट आहे हो. आता पाण्याचं मोसम आहे, खाट टाकायला येऊन गेली पराठे, मग डवरे द्यावा लागते, काही खाट टाकू हो? मग मांगारलं म्हणजे मग त्याची वाढ बी मांगारून जाते, म्हणून मी घाई करून राहिली. तर कामाची काही सरम आहे काय मग? असं करा, आम्ही चौघी जणी आहो घरच्या, मामी आहे, बिंदुताई आहे, मैसासू आहे, मी आहे, आम्ही चौघी जणी घरच्या आणि एक तुम्ही आणि एक त्या दर्शूच्या मायला सांगून द्या. किती झालं? झालं सहा जणी. नाही काय तर अर्ध तर वावर होईल तुमचं आजच्या ना. <laughs> काही बोलता तुम्ही, कधी आल्या का वावरात मायावाल्या? समोता बाई मा वावरात येशील का मला? मग काय हरकत आहे, आलो तर आमच्या आमचं आरोग्य चांगलं राहील, येतो आम्ही. तुमचं खात जरुरी आहे ना आता, शेजारी शेजारीलाच कमी पडते. तसा बी आमचा बी रोज होऊन जाते खेळत खेळत, आमचं शरीर बी चांगलं राहते. तशी बी मला रातभर झोप नाही लागत, थकत नाही तर बसली बसली राहतो, थकन ना वावरामध्ये तर रातभर झोप लागन. आता बाई मामीले घेऊन चला वावरामध्ये, मजा येईल नाही किती खर्च करते तर. हा आजचे दिवस. हो हो ठीक आहे ना, ठीक आहे मंजुळा. नेलं का खातो? खात वावरातच आहे का मग? सगळं आहे का वावरात? हो ना हो समोताबाई, सगळं वावरातच आहे, सगळं तयार आहे. बाया चाले पाहिजे फक्त, नाही काही आणलं तरी चालते. चालता का मग? चला आपण होऊन जातो सहा जणी, सहा हो सहा जणी होऊन जातो, होऊन जाते आज माया. तर मग थोडंसं राहीन तर मग उद्या त्या दहा जणी बाया त्याच्या होऊन जाईन, नाही तर मग दोन दिवस आपणच टाकून देऊ. हो मंजुळा काकू चला चला येतो आम्ही. चला मग निघा बाहेर निघा, मी त्या दर्शूच्या मायले बोलावतो. हो हो मंजुळा चल ठीक आहे. आणि मग परीनं धैर्य त्याले कोण पाहिन व? त्याले बी घेऊन जाऊ वावरात, परीले धैर्याले बी वावरात घेऊन जाऊ. आणि हे आहे ना धैर्याचे बाबा, त्याले घेऊन जाऊ वावरात आजच्या दिवस म्हणून. तसंही त्याचा चार वाजेपर्यंत दुकान बंद राहते, चार वाजेपर्यंत सांभाळा म्हणून यायले दोघाले, ते सांभाळतील चार वाजेपर्यंत दोघाले. आ आणि आपण खाट टाकून तोपर्यंत मामीची चांगली जिरतेच, मामी दुसऱ्या दिवशी जातोच म्हणून. काही पाय मामी मामी आता बघ मामी कुठं गेले, बोलावा ना. वहिनी वहिनी
ते श्रीखंड बनवून राहिली होती ना ननंदबाई, आता हे जेवायला येतील ना तर बनवून ठेवतो ना श्रीखंडपुरी.
नाही नाही राहू द्या वहिनी, काही श्रीखंडपुरी बनवू नका, काही नका. झाला आहे ना स्वयंपाक बनवला आहे ना, स्वयंपाक बनवला आहे, डब्बे बांधा आणि चला. बिचारीचं खाट टाकायचा, बिचारीचं आपण घरी चाव चौघी चौघी जणी चला देऊ तिचं खाट टाकून. आणि तिथंच यायचे दोघा तिघाचे डब्बे बी देऊन देऊ तिथंच नेऊन, आपले बी डब्बे तिथंच जेवण करू. श्रीखंडपुरी रात्री बनवू.
हम्म, काय फायदा मग श्रीखंडपुरी खाऊन मेहनत करून बाबा. वावरात खाट टाकायला ठीक आहे ना, ठीक आहे, चाललो जाऊ.
आता बाई पाहून घ्या, वावरात खाट टाकायला, ठीक आहे, ठीक आहे, चाललं ना. आता उद्या पळतेच मामी.
आई तू वावरात?
हो तुमचा डब्बा घेऊन आली ना तिघाचा बी, घ्या जेवण घ्या जा. झालं का खाट टाकून झालं काय? हे एवढं झालं वाटतं इकडचं.
हो ह्या पट्टा झाला, आता तिकडे चालू आहे आता बाया. आम्ही येतोच नव्हतो घरी, समोर काय ले डब्बा आणली, आता आम्ही तिघ जण येतच होतो घरी जेवाले ना. काय ले आली आई एकटी एवढ्या दूर डब्बा घेऊन? घरी तर येत होतो आम्ही.
मी एकटी नाही आली, आम्ही साऱ्याच जणी आलो. बिंदू, ललिता, परी, धैर्य, मदन सारेच आलो आम्ही. आणि वहिनी बी आली.
सगळेचे सगळेच वावरात काय बा माहिती बी आली का कायच्यासाठी आले ना मग वावरात एवढे सगळेचे सगळे? हो ना समजा सगळेचे सगळे वावरात येवाची काय गरज होती? आहे कुठं मग सगळे बाकीचे? दिसून तर तोच राहिली ना.
तिकडे मंजुळ्याच्या वावरात खात टाकायला आलो आम्ही आणि मदनले आणलं लेकरायले पावाले, तो लेकरायले पाहिन. आम्ही चौघ्या जणी खात टाकून ते दर्शूची माय आली, मंजुळा आली, सहा जणी आम्ही खात टाकू. तिले बाया नव्हत्या भेटत ना, आम्ही चौघ्या चौघ्या घरी जाऊन काय करत होतो? आणि बातच स्वयंपाक होते, बातच ना बसलंच राहतो दिवसभर. आली घरी बाया नाही हो बाया नाही हो. ललिता म्हणते चला आम्हीच टाकू लागतो म्हणते, तर आलो आम्ही चौघी जणी खात टाकाले. आता दिवसभर दोन दिवस आज न उद्या टाकू लागतो खात आता तिले.
आई काही करत राहायचं का काही करत राहायचं का? मामीला काय आणलं का टाकाले?
मामी येतो म्हणे, मी बी येतो म्हणे, मी घरी बसून काय करू म्हणे म्हणून.
हो तसं तिले कामाचा शौक आहे तसा, येते ते करते ते. बरं बरं ठीक आहे करा, दे डब्बा दे, आम्ही जेवून घेऊ.
हो ठीक आहे, घ्या डब्बा घ्या, जातो मी तिकडे तिकडल्या वावरात मंजुळाच्या. आणा मंजुळा काकू आणा, खात आणा, पटपट टाकून घेऊ पटपट. हो आणतो आणतो, येऊ द्या ना समोता बाईले, संग मंगच टाकायला सुरू करू.
आल्या आल्या समोता बाई बी आल्या. दिले का वहिनी डब्बा नेऊन? काय म्हणत घरी तर येत होतो असं म्हणत असतील नाही? मी मोहनले म्हटलीच होती मस्त श्रीखंडपुरी बनवून ठेवतो म्हटले, घरी ये जा म्हटली, तर आपण वावरातच आलो बापा कामाल्याचं.
हो दिला डब्बा तर म्हणे घरी तर येत होतो म्हणे, पण मी म्हटलं आता कोणाचं कामात काम काढून देणं जरुरी आहे, तिले बाया नव्हत्या भेटत, आम्ही घरी खाली खाली पिलीत बसलो चौघ्या चौघ्या जणी, तर आलो म्हटलं तर काही हरकत नाही म्हणे. मामी घ्या मग, तुम्हाला तर प्रॅक्टिस असेल ना
कायची प्रॅक्टिस व?
खात टाकायची? तुम्ही तर टाकत असताना खात लहानपणापासून, पहिले लहान लहान आम्ही होतो का नाही, पोरी पोरी लहान लहान आम्ही लय खात टाकायला जावं. तुम्ही बी जात असाल ना मामी? नाही जात होते का तुम्ही खात टाकायला?
हो जात होती मी, जात होती मी, पण आता नाही जात मी. आता मी लोकांच्या एक कामाला जात नाही, मी घरीच राहतो, घरी राहतो आणि काम करत नाही. इथंच होय तर मी स्वयंपाक करून राहिली, तुम्हाला धडाता येत नाही म्हणून करून राहिली, नाही तर मग घरी मासूनच करते सगळं. आणि वावराचे कामं आम्ही मजूर लावून करतो, लोकांच्या कामाला आम्ही जात नाही, आता जात नाही. आता मला गरज बी नाही वावरात लोकांच्या कामाला जावाची.
बापा बापा एका दमात एवढं. हो आम्ही बी घरीच राहतो म्हणा, तसं काही नाही, आम्ही बी जात नाही लोकांच्या कामाला, पण अडी बडी लढलं भडलं काढून द्या लागते का नाही मामी, आहे का नाही? आपण खर्च करतो तर थोडंसं कमाई बी करून समजून जाईन ना मामी, जास्त नको बोलून ललिता. हो हो चला करा सुरू. आणा तुम्ही खात, आम्ही तोपर्यंत पाता घेतो. हो हो आणतो बापा, घ्या बसा तुम्ही तोपर्यंत पाठीवर.
पाणी आणलं बाबा बाई, येता येताच ताण लागली बापा, केवढं दूर आहे वावर, गाडी नाही घोडा नाही, पैदल पैदलच चालला.
हो हो बसा पाठीवर, मी पाणी बी घेऊन येतो पहिले, मग खात आणतो. घ्या मामी दोन पाता घ्या, दोन पाता करा.
मान नाही होईन रे बापा दोन पाता, मी एकच पात घेऊन चालतो. हो एवढं नाही होत मान.
खर्च कसा करणं होतो? बरं एकच पात घ्या.
या दोघे जणी तिकडे जाऊन बसले काय लेकराईपाशी?
येते ना वहिनी, येते ना, त्या बी येते. प्या तुम्ही पाणी प्या तुम्ही, लेकरं लढत होते म्हणून गेले त्या, लेकरं शांत करून झोपून येतील.
डोलीपाशी ठेवते ना मग लेकराईले. हा त्याले बिचाराले दुकान बंद करून त्याले आणलो मदनले, आणि मग पाहाले ह्यात जाते, घरीच ठेवते ना डोलीपाशी. मस्त दही तर आणली होती मी, दही चारली असती त्याईले लेकराईले, आणि ठेवलं असतं डोलीनं.
नाही डोलीकून नाही होत, तिच्याकून नाही लेकरं सांभाळणं, दोघं दोघं ते ती तिचा जीव सांभाळते तेवढंच तर लय आहे नाजूक आहे माई पोरगे.
हो ननदबाई नाजूक आहे डॉली, म्हणून तर आता सवय तर पडली पाहिजे ना, कधी काय लेकरं झाले तर मग कशी सांभाळन.
होते मग परिस्थिती शिकून देते, मग बरोबर सांभाळते. पण आतापासून काहून तिच्या मागं लागू लेकरं? हा घ्या, पेले का बाई पाणी पेले का? चला येते तोपर्यंत त्या, तोपर्यंत आपण करू सुरू टाकणं खात.
हो हो बापा हो, चला टाकू खात.
झालं मोहन, आपल्या वावरातलं झालं खात टाकून?
थोडंसं राहिलं आई, पाच सहा जणीचं राहिलं. बाया बोलल्या थंड हातानं चालते आई, पाच सहा जणीचं राहिलंच.
भाऊजी आपण तर आहो ना घरचे घरचे, आम्ही बाया बायाच चौघे जणी आहो आणि माणसं बी आहेत, मामा बी आहे, तुम्ही आहे, अजून बाबा आहेत मामाजी. आपण खारे आज आज बाया नको सांगा, आपण घरी घरीच टाकून घेऊ.
आता तुम्हीच जावा आता खात टाकाले. आता मी चालली, आता घरी चाललो आम्ही, आता आमच्या गावाला चाललो. चला हो गावाला चला. जाता तुम्ही वावरात? वावरात जायचं आहे तुम्हाला?
आता आज जाऊ ना आता. तू तर म्हणत होती का रक्षाबंधन करून जाऊ, रक्षाबंधन पर्यंत राहू म्हणत होती ना. आता आता काय झालं तुला? चाल म्हणतो, ठेव बॅग, चाल आता खाट टाकाली वावरात राहू जाऊ, रक्षाबंधन झाली का?
टाईम आहे रक्षाबंधनले. आता श्रावण सोमवार लागले, मा घरचे सण नाही करू काय मी? नागपंचमी आहे म्हणत होती, पण आता मन बदललं माय. चला आणि रक्षाबंधनले तुम्ही येऊन जा जा एका दिवसासाठी राखी बांधून घेवासाठी. चला चला हो ननदबाई. बरं चला चाल तुम्ही, येतो मी.
अमाय मामी राहून जा ना, मामी राहून जा ना, थांबून जा ना. आता आज बी खात टाकायला जाऊ ना अजून मस्त. हा
मस्त इथं शकले ना माईवाली. म्हणलं इथं काय फुकट खावाले भेटन म्हणलं, इथं तर काम करून खावं लागून राहिलं, त्याच्यापेक्षा माघारी नाही काम करून खाऊ मी. बरं तू जाय हो बाई ललिता, तू जाय, मी चालली आता मागावले.
वहिनी काहून अशा अचानक चालल्या तुम्ही? चला ना आजच्या दिवस वावरात जाऊ आता.
नाही नाही ननदबाई, नाही नाही आता नाही येत बा मी वावरात घेऊ रा. मान होत नाही ते वावरातले कामं. मी पहिलेच म्हणली ना, मी आता वावरात जात नसतो मी, इथं कमाई करून खावाले येऊ इथं फालतू. बरं चालली मी, चालली मी मागावले, मी चालली. चला हो चला. बरं ठीक आहे ननदबाई, चालली मी.
ठीक आहे मग वहिनी, ठीक आहे, काही नाराजी
नाही नाही काही नाराजी नाही, काही नाराजी नाही. हो आता वावर पाहुणे पाहुणे कोण वावरात नेत असते? हा एवढं मोठं शेतीबाडी आहे तुमचा, एवढा मोठा बंगला आहे आणि वावरात जाता काटा खाले.
आम्ही काही हमेशा नाही जात मामी, अरे बडीले कोणाचं अडलं त्याच काढून देतो. आता त्या बाईचं काल किती करत होती म्हणून काढून दिलं तिथं, झालं का नाही दिवसभर? आता आपल्या वावरातलं पाच सहा जणीच आहे, आपण घरीच बसलो आहोत तर म्हणलं चला त्याच्यासाठी होय, नाही तर काय लोकांच्या जातो का आपण बी?
बरं ठीक आहे चला निघतो मी, चालली मी. चला हो.
बाई ठीक आहे मग, मी रक्षाबंधनला येईन मी. हां चालतो मग, चालतो. हां मोहन बाबाले सांगून देतो गेले म्हणून मामा. ठीक आहे ना मामा, चला सोडून देतो तिथंपर्यंत.
येतो मग दादा, ठीक आहे. हा.
हो हो बाई हो, ठीक आहे.
पहा मग जमलं का नाही आता बाई, गेला का नाही मामी? नाही तर जो रक्षाबंधन पर्यंत राहत होता ना तर पुरं आपलं बजेट हालून देत होत्या. हा गेला का नाही? काही नाही करा लागलं, आपले आपण बॅग उचलून पळाल्या. <laughs> हो बजेट तर बजेट, पण नासोडा बी करत होते ना मामी. हा खावा पोटाले खावा, खावाले म्हणा नाही पण नासोडा बी. बरं झालं बापा ललिता, तू हे युक्ती सुचवली तू ना आणि वावरात नेलं ना मामी गेला, बरं झालं बापा. हो गेली बापा, बरं झालं. पण थोडंसं वाईट बी वाटते हो. हा अं, पाहुणे आले पाहुणे आले वावरात नेलं कामाले, थोडंसं वाईट बी वाटते. मा भावाचंही वाईट वाटते. मा भावाची इच्छा होती रक्षाबंधनपर्यंत राहायची, राहिला असता मा भाऊ, पण आता काही वाईट नको वाटून घ्या आत्याबाई, अशा लोकांच्या बद्दल वाईट नाही वाटून घ्यावा. त्याच्या घरी अशाच करत असतील का त्या? एवढा नासोडा करत असेल का त्या मामी त्याच्या घरी? केवढं मोठं दही घेऊन आल्या काल, आणि रातच्या आलो वावरातून तर श्रीखंड बनवलं बी नाही, आल्या ना झोपून गेल्या. हा आणि आयत्या जेवायला उठल्या जेवल्या, मग मग रातच्यानं नाही काही केलं. आणि एवढं मोठं वायाने जात होतं का ना, अजून दोन तीन दिवसानं नेनच म्हणे, अजून अजून पाचशे हजार रुपये अजून दहीचे बसवले असते. जाऊ द्या आत्याबाई, अशा लोकांसाठी वाईट नाही वाटून ठेवा. आणि राहिली मामाची गोष्ट, तर मामा येईनच रक्षाबंधनले, तर मस्त राखी बांधून घे जा. हो आणि बिंदू दिले का मोहन पैसे? ते पोरग येईन बापा आता, त्याला देवा लागन पाचशे रुपये दहीचे. हो आता बाई दिले येईन ना, दिले देऊन देऊ आता, तो आला म्हणजे देऊन देऊ पाचशे रुपये. दही खाल्लं तर नाही पण पाचशे रुपये द्यावा लागून राहिले फालतूचे. बस जाऊ द्या, गेले मामी आता, आता टेन्शन नाही.